तर सकाळी ना साडेसहाला उठते मी. तर रात्र म्हणजे दिवसभर थकलेला असतो पापड करून, तर उठवत पण नाही, पण उठावं लागतं सकाळी कारण डबा असतो. तर उठल्यानंतर माझं आहे ना स्वयंपाक वगैरे, म्हणजे आज सईच्या पप्पांना तसा उपवास होता, तर आमच्यासाठी मटकीची भाजी टाकली गेली होती आणि दूध पण आम्ही सकाळीच आणतो, तर दूध पण आलेलं होतं, तर दूधही तापवण्यासाठी ठेवलं. एक एका साईडला लगेच शेंगदाणे भाजत होते खिचडीसाठी, तर शेंगदाणे वगैरे भाजायचं चाललं होतं आणि पोळ्या आणि भाजी झालेली होती. तर पूर्ण किचन क्लीन केल्यानंतरच आहे ना मी आता फराळाच्या म्हणजे खिचडी करायला सुरुवात केली आहे. तर पहिले स्वयंपाक वगैरे करून घेतला. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज वार शुक्रवार आणि आज एकादश आहे, तर तुम्हा सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर नेहमीप्रमाणे म्हणजे सईच्या पप्पा एकादश धरतात, आपले दर महिन्याला जे दोन येतात ते एकादशी पकडत असतात, त्यांनाच उपवास असतो. आणि आमच्यासाठी मस्तपैकी मटकीची भाजी वगैरे झालेली आहे, दूध पण तापत ठेवलेले आहे आणि पोळ्या मटकीची भाजी करून घेतली. त्यानंतर किचन क्लीन केला आणि त्यानंतर आता फराळाचं करते, म्हणजे त्याच्या डिफिनला द्यायला खिचडी करते. तर पहिले स्वयंपाक करून घेतला, म्हटलं नको उपवासामध्ये खरकट वगैरे काही नको, त्यामुळे पहिले स्वयंपाक करून किचन क्लीन केला. त्यानंतर आता करते ते म्हणजे फराळाचे क्लीन. आणि Mazi saee रात्रभर एवढा सगळं काही पसारा करते बघा, एवढा सगळा बेडरूममध्ये तर खूप सारा आहे. दात घासते का तू? तुझा ब्रश दाखव ना सगळ्यांना, तुझा ब्रश दाखव सगळ्यांना.
शी झाले.
शी झालाय,
दोन टाकता इथे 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 दोन टाक.
धुवून धुवून टाकला का? घासून दाखव बरं दात कसे घासायचे. आमची saee रोज दा मस्त आहे ना ती दात घासते, स्वच्छ करते. हे बघा हे बघा घासा. पहिले तर नुसती कोलगेटच खायची, मग तिला आम्ही ब्रश आणला आणि आता दात घासायचं शिकवलंय, तर थोडं थोडं करते, नाही तर मीच करून देते तिचा ब्रश, कारण अजून ती लहान आहे ना.
पण ती खूप कोलगेट खाते, म्हणजे अशी खाई जास्त ती. आम्ही दात घासताना कोणाला बघितलं ना लगेच ती मागायचीच, दिले नाही का खूप रडायची. असं देत पण नाही आता आम्ही जास्त. आता बरोबर ती दात वगैरे घासते. काही दात दाखवतो दाखवतो काही काही काळे होऊन गेले. तर खिचडीसोबत आहे ना मी म्हणजे तळलेले पापड वगैरे पण देते, कारण जास्त म्हणजे खिचडी बहुतेक लोकांना आवडतच नाही, त्याची सईच्या बाबांना आवडते, पण त्यासोबत पापड वगैरे तळलेले लागतात. आणि मला खिचडी आवडते, पण मला खिचडीसोबत दही आवडतं. दही नसले तर मी खिचडी खात नाही किंवा मग दूध घेते. ज्या वेळेस म्हणजे दुकानामध्ये आमच्या गावामध्ये ना जास्त भेटत नाही दही वगैरे, सिन्नरवरूनच आणावं लागतं. तर अशा प्रकारे तर पापड वगैरे तळून घेतले, तर खिचडी वगैरे करून आणि उकडले बटाटे वगैरे सगळं काही उकडून वगैरे ठेवलेलं होतं, कारण सकाळी उठलं का आमच्या तिघांचा स्वयंपाक होता आणि सईच्या पप्पांचा डबा, तर दोन्ही पण आहे ना पटपट करून घेते. आणि रात्रीचं माझं किचन क्लीन असतो, तुम तुम्हाला मी रात्रीचं रुटीन भरपूर वेळा शेअर केलेले आहे. तर किचन क्लीन असल्यामुळे काही जास्त असं काही काम नसतं, म्हणजे डबा वगैरे नंतर नंतरचे कामं बहु सारे असतात, पण मग आपण माझ मी माझी तयारी झाल्यानंतर मला डबा वगैरे पहिले मी डबा तयार करते, त्यानंतर सगळे काही घरातले कामं करते. तर आज तुम्हाला तेच दाखवणार आहे. आणि आज पण म्हणजे आता आपला गुढीपाडवा येतो आहे, तर नऊ तारखेला गुढीपाडवा आहे ना मंगळवारी. तर म्हटले चला, तर म्हणजे बऱ्याच दिवसापासून एक घरातली ना झटक वगैरे केलेली नव्हती, त्या दिवशी कपाट वगैरे आवरलं. आज म्हटले आज आम्हाला पापड करायचे होते आणि आज माझं आवरलेलं होतं लवकर, कारण फराळाचं वगैरे झालं होतं, स्वयंपाक झालेला होता. तर अजून खिशी घ्यायला टाईम होता, कारण पापड पण करायचे होते, पण वेळ होता. तर म्हटले चला आज झाडझट म्हणजे घरातले ना सगळे ना जाळं वगैरे आलेलं असेल ते सगळं काही काढून घेऊ, कारण आता गुढीपाडवा येतोय तर घर स्वच्छ वगैरे केलंच पाहिजे आणि घरामध्ये जाळं वगैरे नको. तर जिथे आप म्हणजे आप प्रत्येक वेळेस सांगते, जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी असते. तर मी तर स्वच्छता ठेवते, प्रत्येक वेळेस स्वच्छच असतं. पर भरपूर त्यांचे कमेंट असतात की तू खूप स्वच्छता ठेवते. तर म्हटले चला बऱ्याच दिवसापासून घरामध्ये ना पापड चालू झाल्यापासून ना घराकडे लक्ष द्यायलाच वेळ नाही. तर त्या दिवशी कपाट आवरलं, आज म्हटलं चला हॉल आवरून घेऊ, वेळ आहे तर. तर पापडला लागण्यापूर्वी सगळे काही मी झाड झटक वगैरे सगळं काही ना, कारण शोकेश अशा वरती ना धूळ खूप बसलेली असते आणि आम्ही ना तर नागली तांदूळ वगैरे सगळं काही घरामध्येच आमच्या घरघंटे आहे ना त्यामध्येच दळतो. त्यामुळे ना दळल्यानंतर घरामध्ये भरपूर अशी ना धूळ उडते, म्हणजे ब गिरण बंद आहे तरी पण उडतेच. आणि पापड वगैरे करताना तर होऊनच जातं. तर म्हटलं चला सगळं काही जाळं वगैरे सगळं काही झटकून वगैरे घेऊ.
तर अजून मला किचन पण क्लीन करायचं आहे, भांडे वगैरे घासायचे आहे, कारण आपला आता गुढीपाडवा येतो आहे. तर म्हटले सगळं क्लीन करून वगैरे घेऊ. तर सोफ्याचे कवर वगैरे सगळं काही काढून घेतलेलं होतं. आणि आता स-, पहिलं सगळ्यात पहिले म्हणजे शोकेश, तर वरती ना भरपूर अशी धूळ बसलेली असते. शोकेश वगैरे सगळं काही मी साफ केलं. त्यानंतर विंडो पण, विंडोमध्ये पण आहे ना भरपूर असं जाळं आलेलं असतं, धूळ बसलेली असते. तर विंडो वगैरे पण स्वच्छ करून घेतली. तर खूप सारी धूळ निघाली घरामध्ये. तर आपल्याला वाटतं की घर खूप स्वच्छ आहे, पण जेव्हा आपण आवरायला काढतो ना तेव्हा कळतं की घरामध्ये किती धूळ बसलेली असते. तर कान्या कोपऱ्यांमध्ये भरपूर अशी धूळ असते. तर त्या सोफेचे कवर वॉश वगैरे करायला टाकलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घड्याळातलं, आपल्या घरातलं घड्याळ, आपल्या घरातलं घड्याळ हे स्वच्छच असलं पाहिजे, त्याच्यामध्ये जाळं वगैरे नको. आणि असं डिझाईन म्हणजे असं जसं माझं आहे ना असं डिझाईनचं वगैरे, तर त्याच्या कान्या कोपऱ्याला ना जाळं येतं, धूळ बसते, तर ते आपण स्वच्छच केलं पाहिजे. लाईटीचे बोर्ड वगैरे आणि दरवाजा असतो ना आपला मेन दरवाजा, तर तेही स्वच्छ असलं पाहिजे. तर सगळे काही मी झाड म्हणजे सगळं काही झाडझटक वगैरे सगळी काही करून घेतली. त्यानंतर घर वगैरे झाडलं, फरशी वगैरे पुसली. नंतर मग आमच्या पापडांना आम्ही सुरुवात केली. तर आज मस्त तांदळाचे पापड केले. तर तुम्हाला सगळं काही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि तुम्ही पण आता तुम्ही पण घर स्वच्छ करा. तर आता गुढीपाडवा येतोय, गुढीपाडव्याची तयारीला तुम्हीही लागा, मीही लागली आहे.
आता डबा वगैरे तयार झा केलेला होता आणि सई बघा डबा भरल्यानंतर मी ना इथे मांडणीमध्ये ठेवते. आणि आता तिच्या पप्पांना जायचं तयारी झाली होती, ती तयारी करत होती अजून तरी पण डबा आणि बॉटल घेऊन उभीच होती. तर दररोजचं सईचं आहे, सईला दोन्ही काय उचलत नाही तर डबा देतो कोणी पण असले ते, पण बॉटल ही तीच नेहमी गाडीमध्ये ठेवत असते. तर तिचं हे रुटीन आहे की पप्पा निघाले की बॉटल वगैरे घेऊन बाहेर जायचं. आणि आज पण मला सांगत होती की तू डबा घे, कारण तिला डबा उचलत नाही, थोडाफार जड असतो ना, दोन्ही सोबत ती घेऊ शकत नाही त्यामुळे. तर एका साईडला आहे ना म्हणजे आमचा चहा, सगळ्यांचा चहा वगैरे सगळं काही झालं. आणि त्यानंतर आता आई आहे ना पापडांसाठी खिशीसाठी पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. आणि मी लगेच आहे ना किचनवर जेवढी भांडी असेल ना आपली स्वयंपाकाची वगैरे सगळं काही आवरून घेते, कारण नंतर पापड वगैरे करायला लागलो का म्हणजे बारा एक वाजूनच जातात, कधी दोन वाजतात भरपूर पापड असले की. तर म्हटलं किचन क्लीन वगैरे ठेवूनच म्हणजे करूनच घेऊ. तर सगळं काही मी ना किचन क्लीन वगैरे करून घेतलं आणि तोपर्यंत आई इकडे खिशीसाठी पाणीही ठेवत होत्या. आणि नंतर ते देवपूजा करतात तोपर्यंत. आणि माझी भांडी वगैरे झाल्यानंतर मला कपडे वॉश करायचे असतात. तर म्हणजे आमचं कसं रुटीन आहे, तर आई ना खिशी वगैरे घेऊपर्यंत माझं सगळं काही घरातलं बाकीचं काम होऊन जातं. म्हणजे भांडे घासणं असं, कपडे वॉश करणं असं, सगळं काही आवरून जातं. म्हणून काही म्हणजे जास्त पापड झाल्यानंतर भ भरपूर असं ऊन असतं ना, तर ऊन उन्हामध्ये आपल्याला काम आता जास्त लोड असला की काम होत नाही जास्त उन्हामध्ये. तर मी काय करते, जेवढे पापडच्या अगोदर जेवढं काम पटपट करता येईल ना तेवढं काही सगळं काही करून घेते. आणि नंतर पापड केल्यानंतर भरपूर असा आराम करतो. तर आता आहे ना आम्हाला आरामही भेटतो आहे. तर काल सांगितल्याप्रमाणे आम्ही ना फक्त एका दिवशी एकच पापडाचा प्रकार करायचं ठरवलं आहे, त्यामुळे आता आम्हाला आराम भर भेटतो आहे. पहिले आम्ही ना खूपच लोड घ्यायचो, म्हणजे ऑर्डर पण होत्या ना, तर उडदाचे झाले की नागलीचे झाले की उडीद, मग थकून जायचो, खूप थकायचो, म्हणजे पडलो का लगेच झोपायचो. पण आता आम्ही मग दुपारी ना मस्त आराम पण करतो, म्हणजे आपण पण आपल्या शरीराला पण जपलं पाहिजे ना त्यामुळे. तर चला मग अशा प्रकारे आमचं काही पापड होतात. तर तुम्हाला पुढे ना पापड कसे केले, तांदळाचे कसे झाले, तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आता खिचीचं पाणी आहे ना तर दहा पंधरा मिनटं लागताच उकळायला. आणि त्यानंतर पीठ टाकल्यानंतरही ते पंधरा वीस मिनटं आहे ना चांगलं शिजू द्यायचं असतं. आणि त्यानंतरच घोट्याच्या साह्याने ना खिशी घेतली जाते. तर तुम्हाला मी दाखवलेच आहे रेसिपी.
तर आता आईंचे ना पाणी वगैरे म्हणजे खिशी वगैरे झालेली होती, तर ते शिजत होतं तोपर्यंत आता माझे कपडे वगैरे सगळे काही वॉश केलेले होते. तर कपडे वगैरे वॉश झाल्यानंतर वाळत टाकल्यानंतर मी कपडे वॉश करताना भरपूर अशी ओली होते, म्हणजे किती पण <laughs> सामान धुतलं तरी माझी पहिल्यापासून सवय आहे की मी ओली खूप जास्त होते. तर नंतर मी ना कपडे म्हणजे घरातलं सगळं आवरताना मी माझा ड्रेस नेहमी वेगळाच असतो आणि त्यानंतर मी ड्रेस चेंजेस करते, कारण झाड झटक वगैरे केली की भरपूर अशी धूळ बसते. तर त्यामुळे मी ड्रेस चेंजेस करून घेते नेहमी कपडे वॉश झाल्यानंतर. तर माझं परत मी पुन्हा फ्रेश वगैरे झाली आणि पहिले म्हणजे स्वामींचं दर्शन, आपल्या घरातले देवांचं दर्शन वगैरे झाल्यानंतर आता आमच्या कामाला सुरुवात झाली. तर पापडाचं पीठ वगैरे सगळं काही तयार केलेलं होतं आई आणि एकीकडे ना लगेच आहे ना गरमागरम असतं ना पीठ तेव्हाच लाट्या वगैरे करायच्या असतात, म्हणजे छान मस्त आपला पापड हा मोठा होतो. तर छान आमचे ना पापड पण आहे ना आजचे पापड खूप मस्त झाले. तांदळाचे केले आज आम्ही, काल नागलीचे केले, आज तांदळाचे, उद्या उडीद पापड असं काही असतं. तर शनिवारी ना उडदाचे पापड पण लाटती लाटत नाही, त्यामुळे मग शनिवारी आम्ही ना दुसरेच पापड करणार आहे. तर चला, तर अशा प्रकारे आमचे खूप मस्त तांदळाचे पापड झाले आणि म्हणजे लवकरच लागतो, म्हणजे ऊन ऊन जास्त होण्याच्या आधी, कडक होण्याच्या आधी पापड वगैरे झाले पाहिजे, कारण पापड टाकण्यासाठी बाहेर जावंच लागतं ना. तर त्यामुळे आईच जातात, कारण मी गेली ना माझ्या मागे लगेच सई येते ना. तर सईला थोडंफार ऊन आलं का लहान मुलांचं कसं असतं, थोडंफार ऊन लागलं की लहान मुलांना लगेच ताप वगैरे. तर आमचे पापड करता करता आहे ना एक दीड वाजतो, कारण भर भरपूर पापड असतात करायचे. आणि त्यानंतर पुन्हा आमचे जेवण वगैरे, सईला जेवण वगैरे पुन्हा घालतो आणि तिला आता झोपायला लावते, तर आई तिला झोपी लावतात. तोपर्यंत आमच्या जेवणाचे भांडे पुन्हा निघतात, पुन्हा आपले पापडाचे भांडे असतात. म्हणजे काय केलं आपण घरामध्ये खूप सारा पसारा असतो, जेवढं काम करू ना तेवढं कमीच असतं. तर पुन्हा माझे भांडे वगैरे सगळे काही वॉश करून घेते, कारण नंतर आम्ही आरामच करतो. म्हणजे दोन वाजता आम्ही आराम केला की चारला पुन्हा पापड पॅकिंग वगैरे असतंच. तर दोन तास आमचा आराम होतो भरपूर असा, म्हणजे जेवढा थक थकलेलो असतो ना तर थकवा निघतो. आणि त्यांना बघा मला ना म्हणजे किचन आहे ना वॉशच करायला लागतो. मी किती म्हणजे म्हणजे सकाळी पण मी वॉश केलेला होता, नेहमी मला जास्त वॉचच वॉशच करते मी. तर गॅस काही जास्त खराब नव्हता, तर तो ना कपड्यानेच पुसून वगैरे घेतला. पण खालचं असतं ना ते मला असं आहे ना काळं आणि चमकलं पाहिजे, त्यामुळे मी नेहमी वॉशच करून घेते. आणि पुन्हा सई जेव्हा मी पापड करतो ना तेव्हा सईचं खूप जास्त सगळे काही खेळणी असते, तरी पण भरपूर मी उचलूनच ठेवली होती.
जेवढी तिची खेळणी आहे ना तेवढी ती बाहेरच काढते. मग आम्ही पण म्हणतो की जाऊ दे, म्हणजे पापड करताना आम्हाला ती ना त्रास नाही देत, तिच्या तिच्या खेळण्यांसोबत मस्त खेळते, तिचा त्रास कमी आहे, त्यामुळे आम्ही ना पापड करू शकतो. खरं म्हटलं म्हणायचं म्हटलं की नाही तर लहान मुलं खूप जास्त त्रास देतात. लहान मुलं तेवढा त्रास देतात की आपल्या घरातले कामे पण राहून जातात, पण मग सई तेवढं पण नाही देत. तर तिच्या तिच्या खेळणीला ती बरोबर आहे ना, तिच्या तिच्या खेळणीसोबत खेळते. तोपर्यंत आमचे पापड वगैरे होतात. नंतर तिचं जेवण वगैरे, मग ती झोपते आणि तिचं झोपणं पण आहे ना टायमिंग आहे एक ते ती चार किती कधी कधी पाच वाजेपर्यंत मस्त तिची झोप होते. तर आई तिला झोपी लावत होत्या. तोपर्यंत माझे किचन क्लीन झाला. नंतर पुन्हा आमचं घर झाडणं, घर पुसणं. तर सकाळी पण माझी प फरशी पुसलीच जाते, पण पापड झाल्यानंतर पुन्हा आहे ना तेलकट वगैरे होते, कारण पापड बाहेर टाकायला जाणं येणं करून फरशी पुन्हा खराबच होते. तर पुन्हा फरशी वगैरे पुसते आणि एवढं काम होईपर्यंत आहे ना तर तुम्हाला आता घड्याळामध्ये दिसत असेल दोन वाजत आलेले आहे आणि कपडे पण आहे ना एवढं कडक ऊन आहे ना, कपडे पण सगळे काही सुकले जातात. तर पुन्हा कपडे वगैरे काढणं असं काही माझं आहे ना दुपारचे दोन ते तीन म्हणजे दोन किंवा तीन वाजेपर्यंत असंच माझं रुटीन असतं पापड करण्या करायला सुरुवात झाल्यापासून. नाही तर ऐनवेळेस माझं दहा साडेदहालाच आवरून जातं सगळं काही आणि त्यानंतर माझा पहिले क्लास असायचा. तर कसा वाटतोय व्हिडिओ, कशी वाटते माझी रुटीन सकाळी सहा ते तीन वाजेपर्यंतची, नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर आजचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना.